नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. एकनाथ शिंदेंचा बडा नेता उद्धव ठाकरेंच्या गळाला. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वीच रणशिंग फुंकलं गेलं असून फॉर्म भरण्यासाठीची मुदत जवळ येत आहे. असं असतानाच स्थानिक पातळीवर बऱ्याच घडामोडी सुरू आहेत. त्यातच आज बीडमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला उद्धव ठाकरेंनी मोठा धक्का दिला आहे. शिंदेंच्या सेनेतील एका मोठ्या नेत्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. मातोश्री या निवासस्थानी हा पक्षप्रवेश पार पडला. यानंतर उपस्थितांशी संवाद साधताना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी बीडच्या जनतेच्या पाठीशी उभं राहण्याची गरज असून हे काम तुम्ही उत्तम प्रकारे कराल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. मुंडेंसाठी शिवसेनेने बीडबाबत कायम झुकतं माप दिलं होतं, मात्र आता अशी परिस्थिती नसल्याचं सांगत बीडमध्ये देखील संघर्षाची ठिणगी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पडेल असे संकेत ठाकरेंनी दिलेले आहे. शिंदे गटाचे माजी जिल्हा प्रमुख कुंडलिक खाडे यांनी आज मातोश्रीवर ठाकरेंच्या हातून शिवबंधन बांधून घेत मशाल हाती घेतली आहे. पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत मागील वर्षी जून महिन्यात म्हणजेच साधारण दीड वर्षापूर्वी खाडे यांची शिंदेंच्या शिवसेनेने हकालपट्टी केली होती. त्यापासून खाडे अस्तित्वासाठी झगडत होते. अखेर त्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे.